एक कविता होती, त्याने शेवट करतो. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणत खणत की गाणी म्हणत, तुम्हीच ठरवा. कोणी ठरवायचंय? तुम्हीच ठरवायचं, स्वतःने ठरवायचंय आयुष्य कसं जगायचं, कणत कणत जगायचंय की गाणी म्हणत. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. अंधारात पुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. शेवटी कवी म्हणतो, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला म्हणजे काय? ग्लास म्हणा, तांब्या म्हणा, फुलपात्र म्हणा. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा सरला आहे, सरला म्हणजे संपला आहे असं सुद्धा म्हणता येतं. म्हणजे पेला अर्धा भरला असंही म्हणता येतं, पेला अर्धा संपलाय असंही म्हणता येतं. भरला आहे की सरला आहे तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणी म्हणत, तुम्हीच ठरवा. तुम्हाला माझ्या कविता.